नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, ऑलिम्पिकमध्ये मनु भाकर आणि महाराष्ट्राच्या स्वप्नील कुसाळे यांनी एक मेडल जिंकलेले आहे, त्याबद्दल त्यांचे खूप खूप अभिनंदन. परंतु मित्रांनो, आम्हाला फक्त 3-4 मेडल का मिळतात हो? आज आपल्या देशाची लोकसंख्या 130 कोटीपेक्षा जास्त असून सुद्धा फक्त आपल्याला 3, 4, 5 मेडलवर संतुष्ट व्हावं लागतं आणि चायना, अमेरिका हे देश जे आहेत ते शेकडो मेडल जिंकतात. मग ऑलिम्पिकमध्ये एवढी लोकसंख्या असून सुद्धा आम्ही एवढे मागास का? आम्हाला एवढे कमी मेडल का मिळतात? काय प्रॉब्लेम आहे याचा विचार व्हायला पाहिजे. आपल्या देशाच्या सरकारने ह्याबाबत विचार करायला हवा का फक्त हरियाणा असेल किंवा पंजाब असेल, फक्त हे दोन राज्य स्पोर्ट्समध्ये एवढे पुढे काय आणि बाकीच्या राज्यांमध्ये स्पोर्ट्समध्ये एवढे मागं काय आहे? का बाकीच्या राज्यांमध्ये आपण स्पोर्ट्सवर जास्त लक्ष देत नाही? आपल्याकडे टॅलेंट खूप जास्त आहेत. मी हे मानत नाही का आपल्याकडे टॅलेंटची कमी आहेत. आपल्याकडे टॅलेंट आहे, आपल्या मुलांमध्ये टॅलेंट आहे, परंतु आपण तो टॅलेंट शोधू शकत नाहीत किंवा त्या टॅलेंटला आपण चालना देऊ शकत नाहीत. ही आपली कमी आहे. आपल्या मुलांमध्ये खूप जास्त टॅलेंट आहे. तो टॅलेंट शोधण्याची जबाबदारी सरकारची आहे, शिक्षण जे क्रीडा क्षेत्र आहे त्यांची आहे, परंतु आपण ते शोधत नाही आहे. आपण आपल्या शाळेंमध्ये जे क्रीडा क्षेत्र आहे ते जरा विकसित करायला हवं. त्यांचा फंडसुद्धा सरकारने वाढवायला हवा आणि मुलांना खेळामध्ये चालना द्यायला हवी, मुलांना प्रोत्साहन द्यायला हवे. खेळासाठी लागणारे जे काही साहित्य आहे ते साहित्य मुलांना प्रोव्हाइड करायला हवे. त्याबाबत खेळाबाबत जास्तीत जास्त माहिती मुलांना द्यायला हवी असं मला वाटतं. आपल्याला काय वाटतं मित्रांनो? आपणही आपले जे कॉमेंट्स मला कळवावे. धन्यवाद.